नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही अनुभव असतात, तो काही गोष्टी शिकलेला असतो, त्या दुसऱ्यांना सांगण्यामध्ये मजा येते आणि ऐकणाऱ्यांचाही लाभ होतो. म्हणून आनंदाचे ATM नावानं हे एक व्याख्यान मला सुरू केली आहे आणि यातला एक विषय आज जो मी घेतला आहे तो म्हणजे अध्यात्म ही सुद्धा शक्ती आहे, संत साहित्य ही सुद्धा शक्ती आहे. संतांच्या गोष्टी ऐकणं यातून सुद्धा आपला लाभ होऊ शकतो. सोलापूरमध्ये मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये रिजनल मॅनेजर म्हणून काम करत होतो, पण समाजामध्ये चांगले चांगले ज्या गोष्टी घडतात त्यामध्येही सहभागी व्हायचो. आणि ज्ञान प्रबोधिनीच्या डॉक्टर स्वर्णलता भिशीकर यांनी अध्यात्म शिबिर घ्यायचं ठरवलं. मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्यात सहभागी राहिलो. कोण लोक येत आहेत, कुठे घ्यायचं, सगळं झालं. आणि त्या शिबिरामध्ये मला लक्षात यायला लागलं काय ताकद आहे या अध्यात्मात. बऱ्याच जणांना वाटतं बाबा आपलं आता हे तरुणपण आहे, मग बघू काय त्याच्यात आहे. अध्यात्म म्हणजे म्हातारपणचा विषय आहे, तसं नाही आहे. श्रीरामाचा जप आत्तापासूनच सुरू केला पाहिजे. तरुणांनो लक्षात ठेवा, पुढं तोंडामध्ये दात नसतात आणि मग श्रीराम जय राम जय जय राम, मग तो राम लांब लांबच जातो. त्याच्यापेक्षा आत्ताच सुरू करायचं. आणि त्या दिवशी एक बाबर नावाच्या महिला बारामतीहून आल्या होत्या, त्यांनी एक गोष्ट सांगितली, ती मला इतकी भावली, मी सतत सगळीकडे सांगतो म्हणून तुम्हाला पुन्हा ऐकवतो. गोंदवल्याला उत्सव होता, श्रीरामाचा उत्सव, आणि गोंदवलेकर महाराज त्यावेळेला होते. त्यावेळेला बरेच लोक तिथे यायचे. एक शेतकरी दर वर्षी त्या उत्सवाला जायचा. जाताना तो बैलगाडीभर धान्य घेऊन जायचा.
ते तिथल्या कोठारामध्ये द्यायचा, महाराजांना नमस्कार करायचा, उत्सवात सबंध भाग घ्यायचा आणि मग यायचा. त्याला एक त्यातनं ताकद मिळायची. पुढे एक वर्ष त्याची तब्येत बरी नव्हती आणि उत्सव तर आला होता. तो अस्वस्थ झाला, काय करावं काय करावं. शेवटी त्यांनी निर्णय घेतला, मी जाऊ शकत नाही. मुलाला सांगितलं तू जा आणि हे धान्य घेऊन जा, म्हणजे धान्य नेहमीप्रमाणे जाईल आणि अध्यात्माची ताकद माझ्या मुलालाही कळेल, अशा दोन भावनेने त्यांनी त्याला पाठवलं. तो तिथं गेल्यावर कोठारमध्ये धान्य दिलं, महाराजांना येऊन नमस्कार केला. म्हणाला, वडील काय या वर्षी येऊ शकत नाहीत, पण त्यांनी पाठवलेलं धान्य मी दिलेलं आहे आणि आता मी येतो. महाराज त्याला म्हणले, येतो काय? अरे तुला उत्सवाला पाठवलं आहे, थांब. तो एक दिवस थांबला, त्याचं काही मन लागत नव्हतं. त्यानं पुन्हा महाराजांना म्हणलं, आता येतो, काल थांबलो. अरे आता तर महत्त्वाचं प्रवचन आहे. पुन्हा त्याला तो काही जातो म्हटलं की ते पुढची गोष्ट सांगायचीच. आता तर ते भजन आहे, आता तर ते कीर्तन आहे, आता तो प्रसादाचा आहे, थांब थांब. शेवटी तो म्हटला, इथनं काय आपली सुटका होत नाही, म्हणून त्यांनी न सांगताच तो निघाला. महाराजांना न सांगताच निघाला. बैलगाडी जुंपली, थंडीचे दिवस होते, गार वारा अंगाला लागल्यावर त्याला झोप लागली. पण बैल मात्र चाललेच होते. घुंगराचा आवाज खुळखुळ खुळखुळ आपला चालूच होता, चालूच होता. त्याला मध्ये झोप लागली आणि जाग आली ती सकाळीच आली. त्यावेळेला तो आजूबाजूला बघायला लागला तर अरे सकाळ झाली, झुंजू मुंजू झालाय, पण हे काय, आपलं घर कुठे, आपलं गाव कुठे आहे? तो पुन्हा गोंदवल्यातच आला होता. तो घाबरला आणि पळत सुटला आणि महाराजांचे पाय धरले. म्हटला, तुम्हाला मी रोज विचारायचं, तुम्ही थांबा म्हणायचा, आणि मी एक दिवशी ठरवलं आता तुम्हाला न विचारता जायचं, आणि असं गेलो, रात्रभर प्रवास केला आणि सकाळी पाहतो तो पुन्हा गोंदवल्यात आलो. महाराज म्हणाले, अरे जे बैलांना कळतंय ते तुला कळेना झालंय. हां, अध्यात्माकडं वा, अध्यात्माकडं. ह्या किती गोष्टी आहेत. तुम्हाला लगेच त्यातलं अध्यात्म कळत नसेल तर संत साहित्यातल्या गोष्टी ऐका, गोष्टी सांगा. ती आपल्या हिंदुस्थानची, भारताची फार मोठी ताकद आहे. त्यातून जा आपण.
संत मुक्ताबाई ती संत ज्ञानेश्वरांना काय म्हणेली, बंधुराजांना, अहो रागवलाय काय, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. पण एक दिवस असं झालं, मुक्ताबाईच रुसली. जी मागं त्यांची गुरु झाली होती ज्ञानेश्वरा, ती आज स्वतःच रुसली. ते म्हणले आपण इतके भावंड सगळे चांगली वागतो, चांगली वागतो आणि लोक आपल्याला छळतात, संन्यासाची पोरं म्हणतात, खडे मारतात. मला प्रसाद दिला एखाद्या, आपल्या प्रथेप्रमाणे मी प्रसाद तिथे ठेवला आणि हात धुवून यावं म्हणून नदीवर गेले, येते पाहते तर प्रसादात माती टाकली होती, का छळतात आपल्याला, म्हणून ती रुसून बसली. आता रुसून बसली आहे, तिचा रुसवा कसा काढायचा, तर एखादी गमतीशीर गोष्ट सांगायची, विनोदातनं सांगायची. हे संत ज्ञानेश्वरांनाही माहिती होतं. म्हणून त्यांनी सीता स्वयंवराची गोष्ट सुरू केली. हे स्वयंवराला सगळीकडे दौंडी पिटवली होती की सगळ्या कर्तृत्ववान अशा राजपुत्रांनी इथे यावं आणि इथे जो धनुष्य ठेवलेला आहे तो उचलून त्याची प्रत्यंचा लावावी. देशोदेशीचे राजपुत्र तिथं आले. त्यावेळेला रावणही आला, दान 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 पावलं टाकत आला. कुठं आहे ती कन्या आम्हाला द्या, कुठं आहे ती कन्या आम्हाला द्या, कुठं आहे ती कन्या. त्यावेळेला ह्या स्वयंवराचे जे प्रमुख होते ते म्हणले कन्या मिळेल पण अटी आहेत ना इथे, तुम्हाला हे धनुष्य उचलायचं, त्याची प्रत्यंचा लावायची त्याला. ते म्हणले माझ्या इतका विद्वान आत्तापर्यंत झालेला नाही, सर्व शास्त्रांचा माझा अभ्यास आहे, ज्योतिषशास्त्राचा सुद्धा माझा अभ्यास आहे आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे कन्या प्रथम आहे आणि धनु नंतर आहे, द्या ते. ते म्हणले ज्योतिषशास्त्रात असेल, आज इथं नाही आहे, इथं आज आमच्या इथे धनु प्रथम आहे आणि मग कन्या आहे. असं आहे म्हणून ते उचलायला गेला आणि हे ते इतकं जड आणि होतं की तो दांडकन आदळला आणि त्याची फजिती झाली. सीता हसायला लागली, सगळेच हसायला लागले त्याच्याकडं बघून. हे बघून मुक्ताबाई हसायला लागली आणि पुन्हा आपल्या कामात लागली. अरे अडचणी येणार, लोक नावं ठेवणार, संकट येणार, अपमानाचे क्षण येणार, त्यातून बाहेर पडायचं असेल तर अध्यात्म पाहिजे, संत साहित्यातल्या गोष्टी पाहिजेत. त्याचाच वापर इथे ज्ञानेश्वरांनी तिथं केला होता.
किती किती तादात्म्य पावल्यावर काम आपलं होऊ शकतं हे सुद्धा अध्यात्मच सांगतं. नामदेवाच्या घरी जनाबाई काम करत होती, पडेल ती कामं, दळण दळायचं आहे, कपडे धुवायचे आहेत, शेण्या लावायच्यात आणि ते इंधन म्हणून घरी आणायचं आहे. पण त्याच वेळेला तिने चांगली चांगली कवनं लिहिली. ही कीर्ती तिची अन्य राज्यात सुद्धा पोचली, कबीरांच्यापर्यंत पोचली. आणि कबीर उत्तर प्रदेशातनं म्हटले मला एकदा भेटलंच पाहिजे ही जनाबाईंना, म्हणून ते पंढरपुरात आले. आल्यावर घर शोधलं, तिथं गेले, म्हटले जनाबाई कुठं आहेत? ते म्हटले जनाबाई गेल्यात तिकडे नदी किनारी शेण्या लावायला. तिथं गेले ते, तर तिथं त्यांना कळेना कुठं त्या साध्वी जनाबाई बसले, तर तसं कोणच दिसत नव्हतं. पण दोन बायका भांडत होत्या, या माझ्या शेण्यात तू का घेतेस, या माझ्या शेण्यात, माझ्या शेण्यात. त्यावेळेला त्यांनी तिथं चौकशी केली, ते म्हटले यातलीच एक बाई म्हणजे या जनाबाई आहेत. हा म्हटले. मग त्या जनाबाई म्हटल्या हो मीच जनाबाई आहे, तुम्ही आलाय तर आता आमच्या शेण्याची वाटणी करून द्या, भांडण चाललंय, माझ्या शेण्याही घेते म्हणे. ते म्हणे आता हे कसं काय करायचं? काही नाही म्हणे, सोपं आहे, तेवढं करा तुम्ही. वाळलेल्या शेण्या आम्ही गोळा करतोय, ती शेणी आहे ती प्रत्येक कानाला लावायची, ज्या कानात विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती माझी. आणि कबीरांनी पाहिलं तर खरंच जनाबाईंच्या शेण्यातनं विठ्ठल विठ्ठल आवाज येत होता आणि ती त्यांची होती. काय सामर्थ्य आहे! आणि ती त्यांनी करून दिली त्यांना. अशा अनेक गोष्टी, अनेक गोष्टी आपण यातनं शिकत जातो. मी सातारचा असल्यामुळे सज्जनगडावर जायचो. श्रीधर स्वामींचं दर्शन घेतलं तरी मला त्यांच्या आशीर्वादातनं डोळ्यातनं असे एक शक्ती प्राप्त होते हे जाणवायचं. समर्थांच्या समाधीजवळ गेलं तरी त्या लाटा मिळतात, तो अनुभव घेतला आहे. आळंदीतल्या ज्ञानेश्वरांच्या समाधीजवळ गेल्यावर इथे होत आहे. पण काही नाही, काय अध्यात्म फार काही नाही. बाबा मी विलीन होत आहे तुझ्या पुढं, तूच सर्व आमचं हे सामर्थ्य आहे, हे लक्षात घ्या. माझे एक मित्र आहेत पंडित शामराव कुलकर्णी, त्यांचा आत्ताच मी एक ग्रंथ वाचला. अतिशय विद्वान व्यक्ती आहे. त्यांनी त्या ग्रंथामध्ये असंच म्हटलं आहे, त्यांच्याकडे IT क्षेत्रातले इंजिनियर संगणक क्षेत्रातले आलेले होते आणि या गोष्टी अध्यात्माच्या चालल्या होत्या. त्यात त्यांनी त्यांना असं पटवून दिलं आहे, जितक्या वेगामध्ये शास्त्र पुढं जाईल संगणक, तुमचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स जितक्या वेगात हे पुढं जाईल त्याच्या दुप्पट वेगामध्ये अध्यात्म हे खरं आहे हे लोकांना पटेल आणि त्यातूनच शांती मिळेल हे त्यांनी दिलं होतं. म्हणून देवाची आहे द्वारी उभा क्षणभरी, असं जरा राहा तिथं उभं राहा उभं. आवडलं असेल तर लोकांपुढे न्या, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.